घटना घडली आहे पालघर येथील वेऊर पूर्व भागात. या भागात मस्तांग एंटरप्राइजेस नावाची एक सॉक्स बनवणारी खाजगी कंपनी आहे. या कंपनीत कुठल्याही प्रकारे पूर्वसूचना न देता कामगारांना कामावरून काढून टाकण्यात आले. या विरोधात आंदोलन करणाऱ्या कामगारांनी कंपनीच्या मालकिनीची कार गेटवर थांबविली. सदर कंपनीत वर्षापासून काम करणाऱ्या पंचेचाळीस कामगारांना आठ तासाऐवजी बारा तास काम करावे लागेल अशा सूचना व्यवस्थापनाने दिल्या. यावेळी महिलांनी दुपारी तीन ते अकरा पर्यंत काम करण्याच्या सूचना दिल्यावर कामगारांनी विरोध दर्शवला. यामुळे या कामगारांना कामावर हजर करून घेण्यास कंपनीने नकार दिला. कामगार कंपनीसमोर व्यवस्थापनाशी बोलण्यासाठी एकत्र जमले होते. बाहेर जात असताना कार थांबवल्याने कंपनी मालक संतप्त झाल्या. त्यांनी ड्रायव्हरला खाली उतरायला सांगून कारचा ताबा घेतला आणि थेट कामगारांच्या अंगावर कार घातली. यात एका कामगाराच्या पायावरून गाडी गेल्याने ती जखमी झाली असून तिला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.